सुंदरान मंडल या सुंबयरान मंडल, सुंदरान मंडल या सुंबयरान मंडल. उभा राहिल्या जागी आला या हात मी जुडतो देवाला. उभा राहिल्या जागी आला या हात मी जुडतो देवाला. उजनीच्या देवाला हे धुळार सारख्या राजियाला. उजनीच्या देवाला हे धुळार सारख्या देवाला. साथी जणी बहिणीला, साथी जणी बहिणीला. देऊ बाहे गरतीला, देऊ बाहे गरतीला. देऊ बाहे गरतीला, देऊ बाहे गरतीला. अंधळा तेल्या मातेला ह्या बाबळच्या आईला, बाबळच्या आईला, हो बाबळच्या आईला. चरण केली वंदना, या चरण केली वंदना. सुंदरान मांडला घोड्यावर देवाला. सुंदरान मांडला घोड्यावर देवाला. घोड्यावर देवाला माझ्या डोंगराच्या हरीला, डोंगराच्या हरीला कामाबाईच्या पतीला. आणि कामाबाईच्या पतीला चरण गेलं वंदन, चरण गेलं वंदन सुंदरान मांडल. वडगाव पांघर्या बिरापाचा शेजार, वडगाव पांघर्या बिरापाचा शेजार.
हर महराधार वदिगा तुझे जन हर महराधार वदिगा तुझे जन. सुबरान मांडल येरळच्या कडेला येरळच्या कडेला कुरवली माळाला चार गावच्या मधाला तीन गावच्या शिवला चार गावच्या मधाला तीन गावच्या शिवला टाकले आशान रवल या निजान एक कंबळा दोघाला माझ्या इटू बिरू देवाला एक कंबळा दोघाला इटू बिरू देवाला सुरुवतीच्या बाळाला माझ्या मायवाच्या बंधुवाला शरण गेलं वंदन आवंदच्या आईला शरण गेलं वंदन सुंबरान मांडल लांब दूर पल्ल्याला हे कोल्हापूर जिल्ह्याला कोल्हापूर जिल्ह्याला कोल्हापूर जिल्ह्याला वाडी रत्नागिरीला माझ्या गुलाबाच्या राजाला ए दूती सौदागिराला दूती सौदागिराला ए दूती सौदागिराला दूती सौदागिराला ए शरण गेलं वंदन सुंबरान मांडल ए सुंबरान मांडल उभा राहिल्या जाग्याला लांब दूर पल्ल्याला हल्लाळ ये बाईला एक नगवहिना काठाला आहे गुलाबाच्या काटाला. आणि हल्ला रे बाईला माझ्या कारण्या आहे आकाला, कारण्या आहे आकाला रे कारण्या आहे लाडियाला. हे चरण गेला वंदन या सुंबरान मांडला. आका माझी माये वार जाईल ती येत येणार, सया देणार हे चौघ माझ्या सुरत्याला. पाचव्या दिवे बघा डोल्याला, पाचव्या त्या बघा डोल्याला. आणि पाचव्या त्या वे बघा डोल्याला, पाचव्या त्या ये बघा डोल्याला. सुंबराना मांडाला या उभा राहिल्या जाग्याला. कोल्हापूर जिल्ह्याला रे कोल्हापूर जिल्ह्याला. हे भुदरगेर तालुका हे तालुक्याच्या जवळ, तालुक्याच्या जवळ रे मुळे मग महाराज. गारगुटी पेठ्याला रे गारगुटी पेठ्याला. चरण गेला वंदन हे मुळे माझ्या अन्नाला. सुंबराना मांडाला या लांब दूर पल्ल्याला. आदमापुरे नगरी आदमापुरे नगरीला, आदमापुरे नगरीला आदमापुरे नगरीला. साधू बाळू मामाला माझ्या संत बाळू मामाला, साधू बाळू मामाला या संत बाळू मामाला. चरण गेलं वंदन या चरण गेलं वंदन. सोयराना मांडल या सुंदराना मांडल.
साधू बाळू मामाला, ये संत बाळू मामाला, हे चरण गेला वंदन, ये चरण गेला वंदन, कर गेलं मामान हे लहान मग वयात. हे साधू बाळू मामान, ये साधू बाळू मामान, हे संत बाळू मामान, ये संत बाळू मामान, चरण गेली वंदन, या चरण गेलं वंदन. हो
काही झाला
पहिल्या सता योगाला महाराज संत बाळू बरं का.
आणि काय करायला लहान वयात
लहान बाळू मामा जन्म झाला त्या वेळेला कुळगावाला.
आणि स्वतः झालेला असायला
जेव्हा त्या वेळेला सुंदरा मातानी महाराज मायापा भक्तानं विचार केला त्या वेळेला
कोण आणि स्वतः मात्र विचार करून ना त्या वेळीला
मामाचा जन्म झाला त्या वेळेला महाराज त्या वेळेला नुसत्या कुळगावाला नव साऱ्या जनतेला देवा समज देवा पृथ्वी मानव खंडाला
काही केला असायला आणि असं बरं का समजल्या बरोबर त्या वेळीला
आनंद झाला या झाला या, आनंद झाला या झाला या, आनंद झाला या झाला या, आनंद झाला या झाला या. अशा मग या वेळेला व एवढ्या बघाय बाईला, अशा मग या वेळेला व एवढ्या बघाय बाईला. स्मरण मांडल मांडल साधू बाळू मामान मामान, संत बाळू मामा गिरे वसंत बाळू मामा गिरे. आणि विचार हे करून हे लहान एवढ्या वयात विचार हे करून हे लहान एवढ्या वयात. ओ त्या वेळेला मामानं त्या वेळेला इकडे या तुम्ही, मामाने विचार केला त्या वेळेला
काही झाला पहिल्या सतयुगाला विचार करून शिना त्या टाइमाला काय हुयाला काही बर
काय केलं महाराज? त्या वेळेला मामा त्या लहान वयामध्ये बरं का
आणि काय लागला होता करायला
काय करीत होते देवा, खेळकर वयाला देवा 5-4 वर्षाची मूर्ती मामाची,
हसायला
लहान वयात हवा दगडात होण्यात लागलं मामा खेळायला.
आणि स्वतः काटा कुठा सुद्धा ती सहस म्हणत नव्हतं.
देवा त्या वेळेला मोठ्या आनंदाच्या भरामध्ये संत बाळू ये बघा मामा, साधू बाळू ये बघा मामा, संत बाळू ये बघा मामा, साधू बाळू ये बघा मामा.
आहा आणि काय करायला
विचार या करून, या विचार हे करून, विचार या करून, या विचार या करून, साधू बाळू मामा वय, संत बाळू मामा वय, काही त्यांनी केले या, काही त्यांनी केले या. ओ बाहेर फिरत जायचं देवा, बाबळीच्या खायाला तीवर मामा जाऊन शिना झोपायचं.
आई दादा आणि स्वतः झोपत असताना त्याला काही करत असायला.
देवा मामाला जरा विचारलं तुम्ही आम्ही बर का त्या वेळेला
आहा आणि काय विचारलं तर ती काही सांगत होता देवा तुम्हाला
मामा बोलायचं माझी ही गादी आहे, फुलाची गादी आहे बरं का.
असा म्हणून शिना सांगत होता माझा मामा.
असं करता करता देवा बाळू मामानी बरं का
आणि काय करणी करायला
फपुट्यामध्ये जाऊन शिना बाळू मामा
आणि लोळत असायला.
झोपीर मागे जायचं, झोपीर मागे जायचं, झोपीर मागे जायचं, झोपीर मागे जायचं. माझ्या मग वेळेला पहिल्याच युगाला, माझ्या मग वेळेला पहिल्याच युगाला. साधू बाळू मामा की संत बाळू मामा व साधू बाळू मामा की संत बाळू मामा व.
काही झाला.
असं करता करता खपू फपुट्या जाऊन मामा झोपायचं.
आणि आता झोपत असताना स्वतः मात्र आई काय करत असायला.
देवा त्यावेळेला कुणीतरी रानगी जोडीची पोर
आहा, आणि लागली होती चुगल्या करायला.
देवा सुंदरा मातीला जाऊन सांगायची बरं का.
होय, तुमचा बाळू असा करतोय म्हणून शिना.
आय अरे ते बाळू म्हणला बोराटीच्या काट्यावर झोपतो या,
काय झाला? आणि मग असं म्हणून तिला सांगायचं मातोसुरीला.
बाबाळीच्या खेलाटीवर झोपतो या, असं म्हणल्या बरोबर बरं का.
होय, आणि काय पुढच्या बाजूला
लहान एवढ्या वयात सुंदर मग माता सुंदर मग माता वय सुंदर मग माता वय माझ्या मग या वेळेवर बाळू याला या सुदीत, ए बाळू याला या सुदीत वन बाळू याला या सुदीत. गुरे जायाच्या मार्गाला लागल्या आणि वर या जायाच्या हुडकायाला जायाच्या. ए लांब दूर पल्ल्याला, हे लांब दूर पल्ल्याला, ए लांब दूर पल्ल्याला, हे लांब दूर पल्ल्याला. हाकर हया मारित, हाक हया मारित, हाक हया मारित, हाक हया मारित. ओ महाराज सुंदरा माता धावत पळत जायची बरं का बाळूला शोधाई करता.
काही झाला. हो, आणि स्वतः जाऊन शिना घेऊन यायची बर का.
आणि हा खाल्या मारूच महाराज त्या बाळूचा शोध करीत सुंदरा माता जायची बाळूच्या जवळ.
होय, आणि जवळ गेल्याबरोबर काय म्हणत असायला.
ए बाळू अरे तुला काय कळतं का नाही, काय झालं
काय झाला? काय झालं?
आणि मी झोपलोय माझ्या गादीवर.
अरे बाबा ती फपूट आहे नुसता.
होय.
ती बरं का बाबळीचे काट्या बरं का,
आणि असू दे असलं तरी.
याला जीव झोपायचा बाळू बरं का.
आणि त्या वेळेला माझं घोंगड टाकलं म्हणून मी झोपलो या.
आय मी आनंदाच्या भरामध्ये माझी गादी आहे बरे का.
हो. असा म्हणून सांगत असायला काय झालं?
देवा असा बाळूला घरी आणलं की महाराज दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या दिवसाला काय झालं नव्वाले माझ्या मग मामानं.
आणि घेऊन आल्याबरोबर
संत बाळू मामाने रे साधू बाळू मामाने, संत बाळू मामाने रे साधू बाळू मामाने, संत बाळू मामाने रे साधू बाळू मामाने, साधू बाळू मामाने रे संत बाळू मामाने. बाबळीच्या शेंड्यावर बाबळीच्या शेंड्यावर बाबळीच्या शेंड्यावर बाबळीच्या शेंड्यावर शेंड्यावर जाऊन मंद बाळू मामावर, शेंड्यावर जाऊन रे संत बाळू मामावर. दुपी मग गेला दुपी रे मग गेला, दुपी मग गेला दुपी रे मग गेला. माझ्या मग पहिल्या सतयुगाला सुंदर माझ्या गिरमातेन, सुंदर माझ्या गिरमातेन, सुंदर माझ्या गिरमातेन, सुंदर माझ्या गिरमातेन. विचार जगीर करून, विचार जगीर करून कंटाळून गेली आव्हान, कंटाळून या गेली.
वाईट दिला वाटला, वाईट दिला वाटला. हो.